अनामिक नात्याचा प्रवास. त्या गावातल्या शांत संध्याकाळी सूर्य मावळत होता. आकाशात नारंगी सावल्या आणि रस्त्याच्या कडेने उभे असलेले जुनाट पिंपळाचे झाड, सर्व काही शांत. पण त्या शांततेतसुद्धा मनीषाच्या मनात मात्र वादळ पेटलं होतं. तिचं लग्न होऊन आठ वर्षे झाली होती. घर, संसार, नवरा, सासर, समोरून पाहिलं तर सगळं नीट चाललेलं दिसायचं, पण आत काहीतरी तुटत होतं. जितेश, तिचा नवरा, चांगला होता, पण ते चांगुलपण तिच्या मनाला कधी जवळ वाटलं नाही. दोन वेगवेगळ्या जगातले लोक जणू. जितेशला पैशांची धावधाव, जास्त काम, जास्त कमाई याचाच विचार, आणि मनीषाला फक्त एकच गोष्ट हवी होती, माणूस तिच्याकडे सारखा पाहावा, तिच्याशी बोलावा, तिच्या मनातील शब्द ऐकावेत. पण ते कधीच झालं नाही. मनीषा गावातल्या एका छोट्या कोचिंग क्लासमध्ये शिकवायची. तिथेच पहिल्यांदा तो भेटला, रोहन. रोहनचं बोलणं, हसणं, बघणं सगळ्यात एक वेगळी ऊब होती. त्याच्या डोळ्यांत कुतूहल, चेहऱ्यावर नेहमी हास्य आणि मनात प्रचंड शांतता. तो बोलला की मनीषाला वाटायचं की एखाद्याने तिच्या मनाच्या आत डोकावून बघितलंय. त्या दिवशी रोहन क्लास संपल्यानंतर म्हणाला, ताई, तुमचा आवाज खूप छान आहे, कुठे शिकला तुम्ही बोलणं असं? मनीषा खूप दिवसांनी हसली, शिकले नाही, आयुष्यात खूप काही ऐकूनच आवाज असा झाला असावा. रोहन तिच्या त्या वाक्याकडे एकटक पाहत राहिला. त्याला त्या वाक्यामागची वेदना समजली होती. दिवस जात गेले, दोघांच्यातील गप्पा वाढत गेल्या. दोघांनाही ते मैत्री वाटत होतं, पण मैत्रीचा आवाज कधी शांतपणे प्रेमाच्या दिशेने वळला ते कळलंच नाही. एक दिवस अचानक पाऊस सुरू झाला. क्लास सुटल्यानंतर मनीषा बाहेर उभी राहिली. हातात छत्री नव्हती. रोहन जवळ येत म्हणाला, या, माझ्या छत्रीत या, पाऊस खूप आहे. त्या एका छोट्या छत्रीत दोघं चालत होते. हात चुकून हाताला स्पर्श झाला. दोघंही थबकले. हवेत एक विचित्र ताण निर्माण झाला. मनीषाचं हृदय जोरात धडधडू लागलं. रोहननी फक्त हलकेच म्हटलं, तुम्ही खूप एकटा आहात ना? मनीषाचे डोळे भरून आले. हे कुणीच तिला कधी विचारलं नव्हतं. त्या एका वाक्यात तिची संपूर्ण दडपलेली दुनिया तिला दिसली. एका दिवशी रोहनला ताप आला होता, क्लासला आला नव्हता. मनीषाला काळजी लागली आणि ती थेट त्याच्या घरी गेली. खोली साधी होती, पण खूप शांत. रोहन झोपला होता. ती त्याच्या हातावर हात ठेवून ताप बघत होती. तो जागा झाला आणि तिला पाहून हसला, ताई, तुम्ही आलात? तिच्या डोळ्यांत पाणी आलं. मला वाटलं, मला माहीत नाही कशासाठी, पण मला यावंसं वाटलं. दोघेही काही बोलले नाहीत. रोहनने तिचा हात पकडला. तो स्पर्श अपराधी नव्हता, पण निष्पापही नव्हता. तिथून पुढे नातं एका नव्या दिशेने निघालं होतं. दोघेही जाणून होते की हे चुकीचं आहे, पण त्या मनातील रिकाम्या जागा, एकटेपणा आणि तुटलेल्या नात्यांच्या जखमा यांना कुठे बरोबर चूक समजतं? प्रेम जेव्हा पूर्ण होत नाही, तेव्हा ते चुकीच्या दिशेने वाहतं आणि त्यावर नियंत्रण ठेवणं कठीण होतं. रोहन अनेकदा सांगायचा, तुम्ही मला नको गुंतवू, समाजासाठी चुकीचं आहे हे.
मनीषा शांत राहायची. रोहन, मी काही अपेक्षा ठेवत नाही. मला फक्त कुणीतरी माझ्याशी बोलावं, एवढंच आहे. पण मन कधी फक्त बोलण्यावर थांबतं का? एके दिवशी मनीषाचा नवरा जितेश अचानक क्लासजवळ आला. त्याने मनीषा आणि रोहन दोघांना बोलताना पाहिलं. काहीच गैर झालं नव्हतं, पण जितेशच्या डोळ्यांना ते दिसलं नाही. घरी गेल्यावर तो संतापला, काय नातं आहे तुमचं? मनीषा थथरली, काही नाही आहे, मी फक्त बोलत होते. पण जितेशला विश्वास नव्हता. त्या रात्री दोघांमध्ये खूप मोठा वाद झाला. घरात वस्तू फेकल्या गेल्या, शब्दांचे वार झाले. मनीषा कोसळली. तिच्या मनातलं सगळं तुटून पडलं. दुसऱ्या दिवशी रोहनने तिला भेटलं. ती त्याच्या खांद्यावर रडत होती. रोहन शांत आवाजात म्हणाला, हे नातं आता तुझा संसार मोडू शकतं, तू खूप त्रासात आहेस. मनीषा त्याला घट्ट पकडत म्हणाली, पण मी एकटी आहे रोहन, कुणी नाही माझं. रोहन डोळे पुसत म्हणाला, मी तुझ्या आयुष्याचा आधार नाही होऊ शकत. मी तुझा मित्र आहे, पण तुझ्या संसाराच्या मध्ये उभा राहणार नाही. त्या शब्दांनी मनीषाच्या मनात काळोख पसरला. रोहनने काही दिवसांनी क्लास सोडला. मनीषासाठी हे धक्का होता. तिच्या आयुष्यातली ती एकमेव ऊब अचानक नाहीशी झाली. ती त्याला भेटायला गेली. असं का केलंस? तिच्या आवाजात विवळेपणा होता. रोहनने हळू आवाजात म्हटलं, कारण मी तुला गमावू इच्छित नाही, आणि जर मी राहिलो तर समाज, तुझा संसार, तुझं आयुष्य सगळं नष्ट होईल. मी तुला प्रेम करतो, पण हे प्रेम तुला दुःख देतंय. मनीषा रडत म्हणाली, मी कसं जगू आता? रोहनने तिचे हात पकडले. तू तुझं आयुष्य पुन्हा बनव, मी तुझ्या सावलीसारखा राहीन, पण अंतरावरून. नात्याला नाव नसावं लागत, पण ते जिवंत राहू शकतं. तो मागे वळून निघून गेला. मनीषाला वाटलं, तिच्यातलं काहीतरी कायमचं गमावलं गेलं. मनीषा पुन्हा तिच्या आयुष्यात स्थिर झाली. जितेश देखील शांत झाला. दोघांनी नवीन सुरुवात केली, पण रोहनचा सावलीसारखा स्मरण कधी गेला नाही. एके दिवशी ती एका सार्वजनिक कार्यक्रमात रोहनला पुन्हा भेटली. दोघेही फक्त एकमेकांकडे पाहत राहिले. हसू, डोळ्यांतून ओघळणाऱ्या आठवणी, पण शब्द नाही. रोहन हलकेच म्हणाला, तुम्ही आनंदी दिसताय. मनीषा शांत आवाजात म्हणाली, आहे, पण कुठेतरी त्या आठवणीतले क्षण अजून जगतात. दोघेही हसले. कधी जवळ आलेलं नातं कधी कधी दूर राहूनही जिवंत राहतं. रोहन त्या कार्यक्रमातून निघून गेला, पण त्याच्या जाण्यानंतरही मनीषा तिथेच थबकून उभी राहिली. इतक्या वर्षांनंतर त्याला पाहून तिच्या मनात ज्या भावना उठल्या होत्या, त्या ती स्वतःलाही समजावत नव्हती. काही नाती अशी असतात, नाव नसलेली, शब्द नसलेली, पण आत खोलवर धडक देणारी. त्या रात्री घरात सगळे झोपल्यावर ती बागेतल्या झुल्यावर बसली. मंद वारा वाहत होता. आकाशात चांदण्यांची हलकी झळाळी, पण तिच्या मनात मात्र रोहनचीच प्रतिमा. तू आनंदी दिसत होतीस, रोहनचं ते वाक्य तिच्या कानात घुमत होतं.
ती स्वतःलाच विचारत होती, खरंच मी आनंदी आहे का, की फक्त आयुष्य चालवलंय? कुठेतरी काहीतरी अपूर्ण आहे, तेच का मला आज अस्वस्थ करतंय? त्या रात्री बरेच प्रश्न तिच्या डोक्यात फिरत राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी मोबाईल वाजला. एक ओळ होती, तुम्ही नीट घरी पोहोचलात ना, रोहन? ती मेसेज पाहून काही क्षण गप्प झाली. तिच्या मनात काहीतरी हललं. ती म्हणायची नव्हती, पण टाळूही शकत नव्हती. तिने हळूच उत्तर दिलं, हो, पोहोचले. ताबडतोब रिप्लाय आला, छान, विकेंडला वेळ असेल तर कॉफीसाठी भेटू, फक्त बोलायला. मनीषाच्या हाताला अचानक गारठा जाणवला, हृदयाचा ठोका जोरात पडला. भेटावं की नाही, मन काय म्हणतंय आणि संसार काय सांगेल? पण अखेर मन जिंकतं नेहमी. तिने लिहिलं, ठीक आहे. त्या कॉफीमध्ये उलगडलेलं एक नवं जग. कॉफी शॉप रिकामच होतं. मंद संगीत, खिडकीतून येणारा पाऊस, वातावरण इतकं शांत होतं की दोघेही एकमेकाकडे पाहूनच सगळं सांगू शकत होते. रोहन हळू आवाजात म्हणाला, ताई, तुम्ही अजूनही तशीच दिसता, शांत, पण आत खूप काही दडलेलं. मनीषा हसली, आणि तूही अजून तसाच, आधीसारखं सर्व काही समजून घेणारा. दोघे बराच वेळ काही बोललेच नाहीत, जणू शब्दांची गरजच नव्हती. मागून वेटर कॉफी आणून ठेवून गेला. रोहनने कप उचलताना विचारलं, सांग ना, तुझं आयुष्य आता कसं चाललंय? मनीषा थोडा वेळ शांत राहिली. तिच्या डोळ्यांत एक खोल थकवा होता. चाललंय व्यवस्थित, पण ती थोडी थबकली, पण कधी कधी असं वाटतं की आयुष्य एका चौकटीत अडकून राहिले. रोहनने तिच्या चेहऱ्याकडे एकटक बघितलं, तू आनंदी नाहीयेस, आहे ना? मनीषाच्या डोळ्यांत पाणी उभं राहिलं. आनंद मिळणं बंद झालंय रोहन, मी फक्त निभावतेय. हे ऐकून रोहनने शांतपणे तिचा हात आपल्या हातावर ठेवला. तो स्पर्श जुनाच होता, तोच उबदारपणा, तोच आधार, आणि त्या क्षणी मनीषाला जाणवलं. हे नातं संपलं नव्हतं, ते फक्त थांबलं होतं. त्या कॉफीनंतर दोघे रोज बोलू लागले. पहिले साध्याशा गप्पा, मग लांबलचक चॅट, रात्री उशिरापर्यंत कॉल्स. रोहनचं प्रत्येक शब्द मनीषाच्या मनाला स्पर्श करायचं. तुझा दिवस कसा गेला? तू थकली असशील, आज हस ना, आवाजात आनंद ऐकू येत नाही. जितेश कधीच असे प्रश्न विचारत नव्हता. मग एक संध्याकाळ दोघे पुन्हा भेटले. रोहनने शांत आवाजात म्हटलं, तुला वाटत नाही हे नातं धोका आहे? मनीषा हळूच म्हणाली, धोका कोणाला? आपण कुणाचं काय हिसकावून घेतोय? तू माझ्यासोबत आयुष्य मागत नाहीस, मीसुद्धा तुझ्याकडून काही मागत नाही. आपण फक्त एकमेकांना समजून घेतोय. रोहन काही बोलेना. दोघांमध्ये एक शांत ताण पसरला. त्याच्या डोळ्यांत विचार होता, तिच्या डोळ्यांत वेदना. एक रात्री मनीषा खूप तुटली. घरात भांडण झालं होतं. तिने रोहनला कॉल केला.
ती रडत रडत म्हणाली, मला कुणाशी बोलायचं नाही रोहन, मी एकटी पडते. रोहन लगेच म्हणाला, मी येतो. तो तात्काळ तिच्या घराजवळ आला. दोघे जवळच्या निर्जन बागेत बसले. हवा थंड होती, पण मनीषा थरथरत होती. रोहनने तिला हलकेच जवळ घेतलं, बस, मी आहे इथे, शांत हो. मनीषा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत राहिली. त्या क्षणी कोणतेही शब्द, कोणत्याही मर्यादा, कोणतेही चूक बरोबर महत्त्वाचं नव्हतं. त्या रात्री त्यांचं नातं पुन्हा तुटून उघडलं, भावना वाहू लागल्या. अश्रू, स्पर्श आणि न सांगितलेले शब्द यांनी त्यांच्यातला दुरावा पुसून टाकला. दोघेही जाणून होते, हे नातं धोकादायक आहे, पण त्याहून मोठं होतं एकटेपणा. काही दिवसानंतर परिस्थिती बिघडायला सुरुवात झाली. गावात कानोसे सुरू झाले. रोहन आणि मनीषा एकत्र दिसतात, काहीतरी आहे दोघांत. तिचा नवरा कळला तर मनीषाला भीती वाटायला लागली. रोहनही चिंतेत होता. एक दिवस मनीषाच्या सासूने तिला विचारलं, काहीतरी चाललंय का तुमच्यात, लोक बोलतायत. मनीषाचं हृदय धडधडू लागलं. तिने काही बोललं नाही, पण त्या एकाच प्रश्नाने तिच्या मनात वादळ पेटलं. त्या रात्री तिने रोहनला भेटलं. असं चालू राहिलं तर माझा संसार तुटेल रोहन, मी घाबरतेय. रोहनने निश्वास टाकला, मीच तुला या वादळात ढकललंय बहुतेक. दुसऱ्या दिवशी रोहनने तिला एकच मेसेज पाठवला, आपण बोलू शकत नाही आता. मनीषा हादरली. तिने त्याला कॉल केला, असं कसं, काय झालं? रोहनचा आवाज खूप शांत, पण आत खोलवर तुटलेला होता. तुझ्या घरच्यांना कळले, लोक बोलायला लागलेत. मी राहिलो तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि मला ते परवडणार नाही. मी तुला प्रेम करतो मनीषा, खूप, पण माझ्या प्रेमामुळे तुझी दुनिया तुटावी असं कधीच मान्य होणार नाही. मनीषा ओरडली, पण मी एकटी पडते रोहन, तू असा कसा जाशील? रोहन म्हणाला, कधी कधी जिवंत राहण्यासाठी दूर जावं लागतं. तू माझं प्रेम आहेस, पण तुझं आयुष्य माझ्यापेक्षा मोठं आहे. फोन कट झाला आणि त्या क्षणी जणू तिच्या आयुष्यातून सगळं प्रकाश गेला. मनीषाने आयुष्य हळूहळू पुन्हा सावरलं. घरातले तणाव कमी झाले. जितेश तिच्याशी थोडा नीट वागू लागला. ती मुलासोबत, घरासोबत, शिकवणीसोबत नवी सुरुवात करू पाहत होती. पण रात्री जेव्हा सगळं शांत व्हायचं, तेव्हा रोहनचा आवाज, शब्द, स्पर्श, स्मित सगळं तिच्यासमोर येत असे. एक अशी सावली जी कधी दूर गेली नाही. एका संध्याकाळी तिला एक कॉल आला. नंबर अनोळखी होता. तिने उचलला. हॅलो. त्या बाजूने एक परिचित, खूप परिचित आवाज, ताई, मी रोहन बोलतोय. मनीषाचे हात थरथरले. तिने हळूच विचारलं, तू कुठे आहेस? रोहन शांत आवाजात म्हणाला, खूप लांब आहे, पण परत यायचं आहे. तुला भेटायचं आहे, काही सांगायचं आहे, खूप मोठं. मनीषा शून्यात पाहत राहिली. तो काय सांगणार होता? काय बदलणार होतं? नवं वादळ की एखादी नवी दिशा? आणि कथा इथेच थांबते, रोहनच्या त्या शब्दांवर, काही खूप मोठं सांगायचं आहे क्रमशः.